माजी शिक्षण सभापती तथा युवा नेते शिवराज पाटील होटाळकर यांचा वाढदिवस मराठवाड्यावर दुष्काळाचे सावट बघून अत्यंत सामाजिक उपक्रमाने मित्रमंडळातर्फे साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे शिवराज पाटील होटाळकर मित्रमंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवून या निमित्ताने संदेश देण्यात येतात. यावर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, रुग्णांना फळे वाटप, गोरगरीब लोकांना शाली चादरी, विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. तर कामगार नेता शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कन्या मुक्ता दाभोळकर यांचे व्याख्यानही आयोजित करण्यात आले होते. विशेष म्हणजे सदर वाढदिवसानिमित्त तालुक्यातील टेंभुर्णी येथील एका अपंग मुस्लिम कुटुंबांना वर्षभराचे उपजीविकासाठी राशन भरून देण्यात आले. यावेळी शिवराज पाटील होटाळकर यांना शुभेच्छा विविध मान्यवरांकडून देण्यात आल्या. यावेळी माजी मंत्री डी पी सावंत, आमदार वसंतराव पाटील चव्हाण, डी बी होटाळकर, माधवराव पाटील शेळगावकर, तालुका अध्यक्ष संभाजी पाटील भिलवंडे, श्रीनिवास पाटील चव्हाण, उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण, बालाजी बचेवार, भास्कर भिलवंडे, देविदास पाटील बोंडमाळे आदींनी शुभेच्छा दिल्या. वाढदिवस यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मित्रमंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील पांढरे, गणेश पवार, राहुल पाटील नकाते, महेश शिंदे, मनोहर हिवराळे मित्रमंडळ यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
आशीर्वाद राहावा या उदात हेतून पाटील दरवर्षी या ठिकाणी येतात आणि निश्चितच बालाजी पाटील या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्हाला खरं खरंच वाटते की नेता कसा असावा. आज नेते आणि कार्यकर्ते किती याच्यामध्ये अंतर असलं तरी शिवराज पाटलासारख्या उदयमुख युवक नेतृत्वाकडे बघल्याच्या नंतर ही समोरची मंडळी उभा आहे, त्यांना त्याही काय आर्थिक मदत केली असतील नसतील, परंतु हा माणूस त्या माणसाला मदत करणार आहे आणि हे निश्चितच आहे.
हॅलो, बोला की.
म्हणून ह्या आबाळा एवढ्या मोठ्या माणसाला आपल्या सर्वांतर्फे या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद भाई. पण शिवराज पाटील आज जसे आहेत आणि आपण सर्व असे, पण शिवराज पाटलाचा तुमच्यासारखे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्त्याच्या पाठीवर कौतुकाचे थाप, कौतुकाचा हात असेल या दुमत नाही. परत तुम्हाला, तुमच्या परिवाराला, भाभीला वगैरे सगळ्या मुलांची काळजी, आम्ही तुमची जरी मुलं असली ही आपली मुलं म्हणून शिवराज पाटील एक शिक्षण सम्राट असल्या वेळेसच एक मोठ्या मानाचा आणि दिलदार माणूस आहे, म्हणून निश्चितच तुम्ही मनाला किंतु परंतु न वाटून घेऊ नये ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दादा ओके, दादा एक मिनिट. ओके
ये आए, बार बार दिल ए गाए, तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल। Happy birthday.
ठीक आहे. हातात द्या त्याच्या एकाच्या कोणाच्या तर. बघा समोर पहा सर्वजण. हा चला समोर पहा इकडं.
शंकर सर काळजी घ्या.
सर एक मिनिट. ठीक आहे, ओके.
मिलके रहेंगे हम होंगे ना जुदा, बहकाए हमको न कोई शैतान। आओ मांगे मिलके खुदा से ये दुआ pray for India, अपना India. Pray for India, pray for India, pray, pray for India, pray for India. We love India. Pray for India, pray.
प्यार का पैगाम सबको सुनाना।
को है आजाद करता।
India, I love India too. So lift your hands and make a prayer, and he's gonna answer you.
Tamang एक जोरदार टाळ्या. तर
खुशियों की कमाई हो, रोशन हो तुम्हारा ये। जगमगाएगा मंजिल तेरा नाम आएगा, मंजिल कामयाबी और आदर से जीवन से।
धन्यवाद. सर्वांना विनंती.
टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी.
महिला कर्मचारी महिला सर्व स्टेजवर येतील. सर्व महिला कर्मचारी एक मिनिट, फोटो काढले की बाकी मित्रमंडळाचा कार्यक्रम हा उर्वरित.